नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अ, या माझ्या मामी आहेत. अ, मी संगमेश्वर कडवे गावातून बोलतोय आणि अ, एक दहा दिवसापूर्वीच ना मामी, दहा दिवसापूर्वी मामीनी माझ्याकडून अ, एक दहा पॅकेटं घेऊन गेली होती आपले समर्थ सक्सेसचे.
हो.
ते त्यां- त्याच्यामुळे त्यांना काय रिझल्ट आला आहे तो त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. हां मामी, सांगा.
माझे कंबर ढोपरं खूप दुखत होते. आता मला चांगलं चालायला येतं, मस्त व्यवस्थित झाले थोडे.
मामी, आज जो कमरचा आणि चालायचा जो तुमचा त्रास होता तो किती वर्षापासून होता तुम्हाला?
मला वीस वर्षापासून होतं.
वीस वर्षापासून होता.
हो, कंबर तर वीस वर्षापासून.
अच्छा, तर स मित्रांनो, वीस वर्षापासून माझ्या मामीला त्रास होता.
हं.
तर मी दहा पॅकेट दिल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, फरक पडला आहे.
तुम्हाला किती दिवसात फरक वाटला?
आठ दिवसाच्या नंतर फरक वाटला मला.
तर मित्रांनो, आठ दिवसांनी फरक पडला बघा. आणि मामी, तुम्हाला काय वाटतंय की हे प्रोडक्ट चालूच ठेवायला पाहिजेत बरं होईपर्यंत?
हं, चालू ठेवायला पाहिजे बरं होईपर्यंत.
जे बरं होईपर्यंत तरी चालू ठेवायला पाहिजेत, है ना?
हो.
आणि तुम्हाला वाटते की आज मी बरी झाले तर माझे जे सगळे संबंधी आहेत किंवा मित्रपरिवार आहे त्यांना तुम्ही सांगू शकता, सजेशन करू शकता?
हो, त्यांना पण सांगू शकते ना मी. हो. हो. हो.
तुम्ही पहिले कसे चालायचे मामी, जरा दाखवाल?
पहिले थोडे असे चालताना चमक यायची ढोपरामध्ये, चालता नव्हतं येत एवढं.
आता व्यवस्थित चालायला येते तुम्हाला?
हो हो.
जरा चालून दाखवाल प्लीज. ठीक आहे, बसा मग. तर मित्रांनो, माझ्या या मामीला सुद्धा फरक पडलेला आहे आणि दहा दिवसात आठ दिवसात त्यांना फरक पडला आहे. तर आज त्यांनी स्वतःहून दहा दिवसाचे हे आमचे जे समर्थ सक्सेसचे प्रोडक्ट्स आहेत तर एवढे इफेक्टिव्ह आहेत की हे सगळ्यांनी घेतलं पाहिजे. कारण आज लोकांना खूप त्रास आहे, सांधेदुखी, कमरदुखी, कमरेचा गॅप. आज जर कोणाला डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं असेल तर ते ऑपरेशनसुद्धा ह्या आमच्या समर्थ सक्सेस या किटमुळे बरे म्हणजे करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, विचार करा की आपल्याला याची किती गरज आहे. आज घराघरामध्ये सगळ्यांना त्रास आहे ह्या सांधेदुखी, आमवात, ह्या प्रोडक्ट्समुळे आपल्या शरीरातले सत्तर टक्के आजार कमी होतात एका प्रोडक्ट्समुळे. नाहीतर आपण डॉक्टरांकडे वेगवेगळ्या आजारासाठी जातो आणि वेगवेगळ्या आजारासाठी औषधे घेतो, पण हा जो आमचा एक प्रोडक्ट्स आहे ते आमच्या आपल्या शरीरातले सत्तर टक्के आजार कमी करतात. विचार करा. धन्यवाद मित्रांनो.